नमस्कार, मी Pandhrinath Thombre आपलं स्वागत करतो. आपलं चॅनल नक्की सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपली प्रतिक्रियाही नक्की कळवा. स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर महाविकास आणि महायुती या दोन्हीमध्येही सध्या बेबनाव सुरू आहे. प्रत्येक पक्ष हा स्वबळाची निवडणूक लढायची अशी तयारी करतोय. मात्र कोणताही पक्ष, दोन्ही गटातील एकही पक्ष हा स्वबळावर लढून सर्व स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकत नाही अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि हीच परिस्थिती ओळखून महाविकास आणि महायुती यामध्ये आता महायुतीमध्ये भाजपाने आघाडी घेत शिंदे आणि अजित पवार यांना सोबत घेऊन लढण्याचा निर्णय जरी जाहीर केलेला असला तरी अजित पवार हे भाजपासोबत राहतील अशी परिस्थिती आहे. मात्र एकनाथ शिंदे आणि भाजपामध्ये सध्या जोरदार जुंपलेली आहे आणि या दोघांच्या भांडणामध्ये भाजप हा स्वबळावर निवडणूक अजित पवार यांना सोबत घेऊन निवडणूक लढू शकतो. मात्र महाविकास आघाडीमध्ये उद्धव ठाकरे यांची कोंडी झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं, कारण उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांना सोबत घेतल्यामुळे काँग्रेस ही नाराज झालेली आहे. उत्तर भारतीयांचे मतं, हिंदी मतं आपल्याला मिळणार नाहीत असं काँग्रेसला वाटतं आणि त्यामुळे त्यांनी राज ठाकरे जर महाविकास आघाडीमध्ये असेल तर आम्ही स्वबळावर लढू असा त्यांचा एक दावा आहे. आणि त्यानुसार ते काँग्रेसने जाहीरही केलं आहे की कोणत्याही परिस्थितीमध्ये आपल्याला मुंबई महापालिका असो किंवा स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इतर महापालिका असो, त्यामध्ये स्वबळावर लढण्याचा निर्णय काँग्रेसने जाहीर केलेला आहे. मुंबई येथे एक अधिवेशनही त्यांचं संपन्न झालं आणि यामध्ये त्यांनी मुंबई महापालिका ही स्वबळावर लढण्याचा निर्णय जाहीर केलेला आहे. मात्र यामध्ये बिहारच्या निवडणुकीमध्ये काँग्रेसचं यश बघता केवळ 6 जागा काँग्रेसला मिळालेल्या आहेत आणि या मिळालेल्या जागामुळे काँग्रेसचं काय अस्तित्व आहे हे आपल्याला दिसून येईल. मात्र महाराष्ट्रामध्येही काँग्रेस उभारी घेऊ शकेल का? स्वबळावर जर काँग्रेस लढली तर किती जागा येतील हेही सांगणं अवघड आहे. मात्र याचा फायदा भाजपाला नक्की होईल असं दिसतंय, कारण भाजपाला रोखणं खूप अवघड परिस्थिती झालेली आहे. कारण इकडे महाविकास आघाडीमध्ये सध्या काँग्रेस स्वबळावर लढण्याचा नारा जाहीर करत आहे आणि राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर त्यांना हिंदू आणि मुस्लिम आणि दलित वोट पडतीलच हे सांगता येणार नाही. आणि हिंदू वोटमध्येही भाजप आहे, शिंदेसेना आहे, उद्धव सेना आहे, राज ठाकरे आहे, अशा वोटरचा मोठा जो विभाजन मुंबई महापालिका यामध्ये आपल्याला दिसेल आणि यामध्ये भाजप बाजी मारू शकतं, कारण शिवसेना आणि भारतीय जनता पार्टी यामध्ये गेल्या वेळेचा फरक बघता 4 ते 5 जागांचा फरक आपल्याला या मुंबई महापालिकेमध्ये दिसतो. आणि हाच फरक जर लक्षात घेतला तर भाजपाला मुंबई महापालिका ही अवघड नाही, मात्र उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे यांच्या राजकीय अस्तित्वासाठी मुंबई महापालिका त्यांच्या ताब्यात असणं ही अत्यंत महत्त्वाचं आहे. कारण सध्या त्यांची कोणतीही स्थानिक स्वराज्य संस्था किंवा एखादं राज्य, महाराष्ट्र राज्य ही राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्या ताब्यात नाही. त्यामुळे आपलं राजकीय अस्तित्वासाठी मुंबई महापालिका तरी दोघाही भावांना आपल्या ताब्यात ठेवणं आवश्यक आहे. मात्र काँग्रेसचा विरोध हा राज ठाकरे यांना आहे. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आलेले आहे. गेल्या 20 वर्षापासून मनसे सैनिक, शिवसैनिकांची मागणी होते आणि आता 20 वर्षानंतर हे दोन्ही भाऊ एकत्र आलेले आहेत. मात्र काँग्रेसमुळे या दोघांमध्ये ठिणगी पडली. आता काँग्रेस राज ठाकरे यांना सोबत घ्यायला नाही म्हणतंय, मग उद्धव ठाकरे यांनीही जर काँग्रेस आपल्यासोबत नसेल तर मुस्लिम आणि दलित वोटिंग मिळवणं हे उद्धव ठाकरे गटाला अवघड होईल आणि त्याचाच प्रत्यय उद्धव ठाकरे यांना आलेला आहे. यामध्ये उद्धव ठाकरे यांची मोठी कोंडी झालेली आहे. जर राज ठाकरे यांना सोबत घेतलं नाही तर मराठी मताचा काही टक्का हा राज ठाकरे घेतील आणि राज ठाकरे यांना घेतलं सोबत तर दुसरीकडे काँग्रेस सोबत यायला तयार नाही. त्यामुळे एकंदरीतच स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीच्या तोंडावर राज ठाकरे यांची मोठी कोंडी झाल्याचं आपल्याला पाहावयास मिळतं. राज ठाकरे यांनी गेल्या काही दिवसापासून मराठी मुद्दा असो, हिंदुत्वाचा मुद्दा असो, निवडणूक आयोगाला मतदार याद्यांच्या घोळावरून महायुतीला कोंडीत पकडलेले आहे. हे सर्व मुद्दे राज ठाकरे यांचे महत्त्वाचे असले तरीही मताचा एकंदरीत गणित पाहता, जातीपातीचं गणित पाहता मराठी अमराठी हे सर्व गणित पाहता काँग्रेस महाविकास आघाडीत असणं महत्त्वाचं आहे. त्यांचं अस्तित्वही नाकारून चालणार नाही हे उद्धव ठाकरे यांच्या लक्षात आलेलं असतानाही त्यांना राज ठाकरे यांना पकडावं तर काँग्रेस पळतं, काँग्रेसला पकडावं तर राज ठाकरे पळतं, अशी परिस्थिती झालेली आहे. सोडा तर चावतं आणि चावतं तर सोडलं तर चावतं, धरलं तर चावतं, अशी एक आपण जी म्हण आहे तशी परिस्थिती उद्धव ठाकरे यांची झालेली आहे. शरद पवार हे जरी उद्धव ठाकरे यांच्यासोबत असलं तरीही काँग्रेसही सोबत असणं महत्त्वाचं आहे. मुंबई महापालिका जर ताब्यात घ्यायची तर राज ठाकरे यांना महाविकास आघाडीला राज ठाकरे, काँग्रेस, शरद पवार आणि उद्धव ठाकरे हे एकत्र येऊनच भाजपाला किंवा महायुतीला ते टक्कर देऊ शकतात. शिंदे सेनेलाही सध्या भाजपामध्ये राहूनच काम करावे लागणार अशी परिस्थिती आहे. शिंदे सेना जर स्वबळावर लढली तर त्याचा फायदा महाविकास आघाडीला होऊ शकतो. मात्र या शिंदे सेना आणि भाजप अर्थातच फडणवीस आणि एकनाथ शिंदे यांच्यामध्ये जोरदार जुंपलेली आहे हे सर्व महाराष्ट्र जाणतो. त्यासाठी त्यांना दिल्लीला चकरा मारावं लागतात. मात्र अमित शहा यांनी एकनाथ शिंदे यांना सुनावल्याचं दिसतंय की तुम्हाला आतापर्यंत आम्ही जे दिलं मुख्यमंत्रीपद किंवा इतर काही मंत्रिपद आहेत ते कमी जागा असताना दिलं, तशी आम्हाला भाजपाला शिंदे सेनेची गरज नाही, कारण त्यांच्यासोबत अजितदादा आहेच. त्यांचा पाठिंबा जरी असला तरीही महाराष्ट्रामध्ये भाजपाचं सरकार टिकून राहतं. आता बिहारमध्येही नितीश कुमार त्यांच्यासोबतच असतील हा आत्मविश्वास भाजपाला आलेला आहे. त्यामुळे एकनाथ शिंदेला सांभाळण्यात काही अर्थ नाही असं भाजपाला वाटतंय आणि त्यामुळेच भाजपाला एकनाथ शिंदे जर सांभाळायचे असतील तर ते कमीत कमी जागात आणि कमीत कमी कसे अधिकार एकनाथ शिंदे यांना देता येतील या दृष्टिकोनातून भाजप प्रयत्न करेल असं आपल्याला दिसतंय. आणि एकंदरीतच या सर्व घडामोडीमध्ये उद्धव ठाकरे यांना आपला राजकीय अस्तित्व ठेवण्यासाठी मुंबई महापालिकेची निवडणूक अत्यंत महत्त्वाची आहे आणि ती जिंकली तरच राज ठाकरे यांची आणि उद्धव ठाकरे यांची पकड मुंबई महापालिकेत राहील आणि त्यांचा मराठीचा जो मुद्दा आहे तो टिकवण्यासाठी, हिंदुत्वाचा मुद्दा आहे तो टिकवण्यासाठीही मुंबई महापालिका आता दोन्ही बंधूसाठी आवश्यक आहे. आता काँग्रेस काय निर्णय घेतं, काँग्रेसला कन्व्हिन्स करण्यामध्ये राज ठाकरे, उद्धव ठाकरे, शरद पवार हे यशस्वी होत आहेत का, की काँग्रेसचा जो नारा आहे स्वबळाचा तो जर त्यांनी लावून धरला आणि काँग्रेसने जर स्वबळावर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका लढल्या तर महाविकास आघाडीमध्ये जी बिघाडी आहे त्याचा फायदा महायुतीला अर्थातच भाजपाला होईल. आणि भाजपाचं जे मिशन आहे सर्वांचा विरोधकांचा सुपडा साफ, त्यामध्ये भाजपाचे मित्रपक्षही आलेले आहेत. भाजपाचे संभाजीनगर येथील एक नगरसेवक जे आता उद्धव सेनेतून पुन्हा भाजपामध्ये गेलेले आहेत, त्यांनी त्यांचं एक स्टेटमेंट अत्यंत गाजलेलं आहे की ते त्यांनी प्रवेश करताच संभाजीनगरमध्ये आपण एकही शिवसेना शिल्लक ठेवणार नाही असं जे वक्तव्य त्यांनी केलं त्याचा अर्थ असा आहे की भाजपाला उद्धव सेना नको आणि शिंदे सेनाही नको अशी परिस्थिती सध्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि आता त्याचा सामना उद्धव ठाकरे महाविकास आघाडी कशी करते, भाजपाचं जे राजकारण आहे ते महाविकास आघाडीला समजेल का आणि भाजप आपल्या राजकारणाच्या डावामध्ये महाविकास आघाडीला पाणी पाजेल का, हे येणाऱ्या काळात आपल्याला दिसेलच. आपण आपली प्रतिक्रिया नक्की कळवा की या सर्वांमध्ये उद्धव ठाकरे यांची कोंडी होते का आणि उद्धव ठाकरे या सर्वावर यशस्वी मात करून मुंबई महापालिका ताब्यात घेण्यात यशस्वी ठरतील का की भाजप बाजी मारेल, या संदर्भात आपली प्रतिक्रिया नक्की कळवा. धन्यवाद. थांबतो.